श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी जयश्री सतीश वडसकर, राहणार शिवतेजनगर, चिंचवड. मला माझा एक अनुभव तुमच्याशी शेअर करायचा आहे. माझा मुलगा दहावीला होता. तो फार हट्टी होता आणि त्याला मित्रांचं फार वेड लागलेलं होतं. अभ्यासाकडे त्याचं दुर्लक्ष होतं. मला फार त्याचं टेन्शन आलं होतं. पण मला माझ्या एका काकूनी सांगितलं की तळवले सरांचे आपल्याला स्वामी समर्थांच्या मंदिरात तळवले सर आपल्याला सेवा देतात. मी त्यांच्याकडे आले आणि त्यांना भेटले. त्यांना त्याच्या हाताचे फोटो आणि कुंडली दाखवली. त्यात त्याला बराचसा त्याच्या कुंडलीत दोष निघाला. मग महाराजांनी मला, सरांनी मला सेवा दिली. त्याचे 3 हवन करायला सांगितले आणि त्याला 27 नक्षत्रांची आंघोळ करायला सांगितली. आम्हाला पितृदोष होता हे पण सांगितलं. त्याच्यासाठी त्यांनी 1-2 तोडगे सांगितले. ते मी पूर्ण मनापासून केले. स्वामींची सेवा सांगितली, ते पण केलं. आणि याचाच अनुभव म्हणून माझ्या मुलाला 10व्या वर्गात 86% गुण मिळाले आणि आता तो बऱ्यापैकी शांत झालेला. मला हा फार चांगला अनुभव मिळाला, म्हणून मी तळवले सरांचं, दिगंबर थोरात सरांचं आणि किशोर थोरात सरांचं तसेच शेळके सरांचं फार आभार मानते. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.